नमस्कार मित्रांनो, तुम्हाला काहीतरी मला सांगायचंय, बऱ्याच लेडीजला सांगायचंय, लेडीज वर्ग. तर मी आता एवढ्यात म्हणजे शॉर्टकटमध्ये सांगणार आहे. हे आणलं आहे ऑइल. आता हे तेल आहे, ही कशाचं तेल आहे तुम्हाला सांगतो मी. हे आहे केस गळतीवरचं तेल आहे. आता केस गळती म्हणजे प्रियंकाचं बरंच केस ही होतं. इथं तुम्ही माणसं कोणा ॲड करतोय किंवा कुठल्या दुकानातून आणलंय किंवा मेडिकलमधून आलंय किंवा ऑनलाईन मागवलंय, काही नाही, कुठून मागवलं नाही. एक आपल्यासारखा सामान्य माणसाने हे तेल बनवलेलं आहे. ती कोण आहे काय ते पण सांगतो तुम्हाला. घरी बनवलंय आणि कुठून माहिती घेतली आणि कसा प्रवास त्यांचा चालू केला आणि आता कुठवर पोचलाय बघा. आपल्यासारखं पण सामान्य माणूस हितवर पोचणं असं कधी वाटलं नव्हतं. आणि त्यांचं नाव आहे, त्यांचं ब्रँड आहे आणि ती सांगेल ती किंमत ठरवू शकते ह्याच्यावरती. असं स्टिकर वगैरे. आणि हे तेल मी तुम्हाला खोलून दाखवणार आहे. खोलून दाखवल्यानंतर ह्यामध्ये कसं व्हायलंय, किती चिकट आहे आणि प्रियंकाला काय फरक पडतो ते पण आपण बघणार आहे पुढल्या व्हिडिओमध्ये. तर आता प्रियंकाचं काय होतंय ते सांगेन. काय झालंय तुला मोठ्याने सांग.
हो, केसात गोतोडा नसला ना तरी असा हात लावला का नाही एवढंच केस येतात नुसते, असे केसाला गळती लागले.
केस मनाने तिची गलती ती असं हात नुसतं लावलं
जिथं तिथं केसच पडतात घरात मनाने.
कुठं केस निघते ती, कालवणात निघते ती, इकडं झोपल्यात नाही, माझ्या पण अंगात निघते ती.
कालवणापर्यंत नाही जात, असं खाली फरशीवर.
काय सांगू तुम्हाला.
काय पण बोलू नका.
आणि तिकडं तुम्हाला सांगतो अं, ते आंघोळ करते तिथं पण केस, बाहेर केस, म्हणजे तिची लय लांबल्याचं केस.
वेणी घालायचंच भ्या वाटायला लागले.
आम्ही कधी तिचं हेअरस्टाईल करत नाही किंवा तसले मेकअप करत नाही प्रियंका, किंवा कटिंग करत नाही.
एवढे एवढेच झाले.
ते कमरेपर्यंत केस येते, पण आता कमी झाले.
निमी पण नाहीत राहिले तेवढे.
ते रडकुंडे आले. मग मी काय म्हणलं चला
मी रडले व त्या दिवशी, मला लय भ्या म्हणजे काळजी वाटली केस. मी चौथीपासून केस वाढवलेली, एवढीशी झाल्यात, एवढी अशी जाडी होत होते गावाकडे.
तर अशी केस तुम्हाला सांगतो.
मला रडायचं आलं केसांना बघून, तर गळतीच लागले तेवढे.
मग आता म्हणलं ऑइल तर कुठून घ्यावं, मेडिकलमधलं घ्यावं का कंपनीचं घ्यावं का कुठलं. त्यापेक्षा <clears throat> म्हणलं
हे काय करते?
आपल्या सर्वसामान्य माणसाने बनवलेलं. आता कोणही बघा, आणि ह्याचं आपण बघूया आपण उघडून पण ही बॉटल कशी बनली आणि कुणी उद्योग चालू केलाय. तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल, पण आपण पण त्याची माहिती देऊ. आणि ह्याची फीज आपल्याकडून त्यांनी एकही रुपये घेतलेले नाही, तर हे आपल्याला दिलेलं आहे तसंच. आणि त्यांनी सांगितलं पण नाही की माझी ॲड कर बाबा आणि काय, कारण की त्यांना एवढं गिराईक आहे. आता ही रांग लागली तर एक सर्वसामान्य माणूस तुम्हाला सांगतो, एक लेडीज आपल्या नवऱ्यासाठी किती झुंज देऊ शकते. तिचा नवरा म्हणजे मिस्टर आजारी होता, तर बिचारे तुम्हाला सांगतो रात्रंदिवस दवाखान्यामध्ये मुलाला सांभाळून इकडं बघावं तिकडं बघावं, डबा दे, स्वतःच्या पायावरती तुम्हाला सांगतो चहा विकला त्याने. चहा विकून तुम्हाला सांगतो मोबाईल घेतला. म्हणजे गार्डनला असते ना, पुण्याला राहतात, सोना चहा म्हणून तुम्हाला माहीत असेल बऱ्याच जणांना. तर त्यांनी तुम्हाला सांगतो पहिल्यांदा गार्डनला जाऊन चहा विकून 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 मोबाईल घेतला. नवरा मला तुला काय करायचं ती कर, मी काय मोबाईल देत नाही. मोबाईल घेतला. मोबाईल घेतल्यानंतर त्यावरती यूट्यूब चॅनेल खोलला. चॅनेल खोलल्यानंतर ब्लॉग टाकायला लागल्या.
ब्लॉग टाकायला लागल्या. हळूहळू तुम्हाला सांगतो सबस्क्रायबर चांगले झाले, रील्स झाल्या आणि ते आले माझ्याकडे. माझ्याकडे आल्यानंतर मोनाटायझिंग करून दिला, पेमेंट ॲडसेन्स अकाउंट वगैरे जोडून वगैरे दिलं. त्यांनी उपकाराची जाण ठेवली. एकदम भारी माणसं आहे ती. आमच्या सुखादुखात ती, त्यांच्या सुखादुखात आम्ही बड्डेला, कार्यक्रमाला. आता आता जरा ह्या वर्षी जरा संबंध दुरावले, तर म्हणजे कसं जे त्या बिझी शेड्यूलमध्ये जिती झाली. त्यांचे मिस्टर आजार होते पुण्याला पण बघा मी गेलतो, तुम्ही बघितले रणजित, त्यांचा मुलगा मोक्ष वगैरे. मी त्यांच्या मिस्टरांच्या बड्डेला गेलतो, अॅनिव्हर्सरीला गेलतो, बघितलंच तुम्ही, ते पण आलते आपल्याला. तर त्यांनी काय केलं, बिकटीची परिस्थिती, त्यांचे मिस्टर ते हॉस्पिटलचे म्हणजे ह्याची कामं करतात, गोळ्या औषधं मेडिकलांना पोचवायचे. तर ही काय सोनाच्या काय ग बसत नाही, सारखं काय ना काय धावपळ धडपड, घरात बसून नवऱ्यासाठी काहीतरी करेन, चहा विकन, कुठे यूट्यूब चॅनेल काढेन, रील टाकेन, काय ना काय किडा कसा वळवा करतो तसं म्हणजे प्रत्येक लेडीजने तसं राहिलंच पाहिजे तर्क, तरच कुठंतरी यश यश भेटतं. आज तुम्हाला सांगतो त्यांनी त्यांची केस गळायला लागले, त्यांना सुद्धा आज प्रियंकाला जसं झालं तशी परिस्थिती झाली होती. मग त्यांनी काय केलं तुम्हाला सांगतो, एक पुस्तक घेतलं, पुस्तकावरती वाचलं की बाबा कसं तेल बनतं, काय आयुर्वेदिक उपाय आहेत काय, कारण ऑइल समधीकडलं त्यांनी वापरलं, मेडिकलमधलं आणलं, दुकानातलं आणलं, ऑनलाईन मागवलं, फरक काय पडला नाही. मग ती म्हणली घरच्या घरी काय उपाय आयुर्वेदिक बघा. त्यांनी पुस्तकं वाचली, यूट्यूबला बघितलं समजा, आणि ती तेल बनवायला थोडं शिकलं, त्यामध्ये काय काय वस्तू घालायच्या आणि कसं तेल बनतं, त्यांनी बरेच प्रशिक्षण घेतलं त्यावरती.
दादू थांब.
घेतल्यानंतर त्यांनी घरच्या घरी थोडासा प्रयोग केला आणि त्यांच्या केसावरती पहिल्यांदा स्वतःवरती ट्राय केला. त्यांची केस गळती काही दिवसात थांबली आणि त्यांना एवढा विश्वास पटला की बापरे. त्यांनी तुम्हाला सांगतो बऱ्याच लेडीज म्हणले की बाबा तुमची केस कशापासून गळ्यात थांबले, तुम्ही रडकोंडे आलता. ते म्हणले मी स्वतः तयार केलं, मग आम्हाला पण सांगा. ते दुसरे म्हणले आम्हाला सांगा, आम्हाला सांगा. मग त्यांनी सांगत सांगत ते म्हणले मग तेलच बनवून द्या आम्हाला पण. मग त्याची काय असेल ते प्राईस देतो. मग त्यांच्यापासून त्यांचं डोकं चलं की बाबा आपण पण बनवा. मग त्यांच्या त्यांनी तुम्हाला सांगतो ऑइल बनवत बनवत ही बघितलं का अशा बाटल्या आहेत त्यांच्या. त्यांनी पहिली प्राईस ह्याची ठेवली होती दोनशे साठ रुपये, सरासरी त्यांना चाळीस पन्नास रुपये राहत होतं बाटली मागे, कारण खर्च एवढा खर्च होता प पहिला.
भारी.
तर ही ताजं आणि एकदम म्हणतात शुद्ध तेल. तर ही लोगो आहे ना, ही लोगो त्यांनी स्वतः त्यांचा बनवलेला आहे. हे काय होम होममेड हेअर ऑइल.
तोंडात नको घालू.
आणि हे खालचं लोगो वगैरे त्यांच्या मिस्टरांनी असे नक्षी कोरली घरच्या घरी आणि डिझाईन बनवली, ती छापून आणली. आणि मुंबईवरनं रिकाम्या बाटल्या मागवते ती मागवते ती आणि ती आल्यानंतर त्यांनी घरच्या घरी गॅसवरती पातेल्यानंतर पातेल्यात ठेवले. त्यांनी काय आयुर्वेदिक औषधं ती असतात ती टाकून ती तेल बनवलं.
ह्याची भाषा बघा ना, ह्याची भाषा लय भारी आहे.
अशी ऑर्डर यायला लागल्या त्यांना घरच्या घरी आणि एवढं रिझल्ट ह्या तेलाचं यायला लागलं की तुम्हाला सांगतो त्यांनी अक्षरशः मोठं पातेलं आणलं, जे तसलं लापशी वगैरे बनवतो, भंडारा जीव घालायचं तसलं, त्यामध्ये ऑइल कर करत ऑइल त्यांना वर काढायचं.
बघ्या नको जाऊ ते
मग त्यांनी एक लेडीज ठेवली कामाला. हा, एवढे मेसेज यायला लागले. मग नंतर त्यांनी काय केलं ऐका, आता तर गोडवण टाकलं, गोडवणमध्ये मोठ्याच्या मोठ्या कढई लग्नाची लग्नाची ऑर्डर घेतल्यानेच त्यामध्ये समजा ते गुलाबाचं पाणी आणि तीन काय काय कर्नाटकवरनं काय बाहेरचं औषध मागवतात. औषधमध्ये ती आयुर्वेदिक काय मार्केटवरून आणत्या, गुलाब पाकळ्या इथून आणत्यात, ती असं करून करून त्यांना दिवस जातो. रातभर तुम्हाला सांगतो दोनला झोपते ती आणि पहाटे पहाटे उठते ती. ऑर्डर एवढ्या यायला लागल्या ऑल महाराष्ट्रातनं तुम्हाला सांगतो की कोणाकोणा ऑर्डर आल्या ती मोबाईल बघण्यासाठी एक लेडीज ठेवली त्यांनी, एक मुलगी ठेवली. आणि हे पोस्टाने आपल्यापर्यंत मनी ऑर्डर करण्यासाठी त्यांनी दुसरी लेडीज ठेवली. हे बॉटले बॉटल पॅक करण्यासाठी काय लेडीज, एवढा बिझनेसवाला त्यांचा की आज, आणि दोन हाताखाली बाया त्यांच्या, एवढं म्हणजे त्यांना एवढा प्रतिसाद भेटला.
हाने ना दुर्गा सारखे मोबाईल मोबाईल करते.
आणि आज इथवर बाटल्या आल्या. मग आता तुम्ही म्हणता हे कसं आलं तुमच्यापर्यंत, तर आपल्या बारामतीमध्ये एका लेडीजने चार बाटल्या मागवल्या होत्या. तर तिच्याकडे चार बाटल्या येऊन दुसऱ्या अजून चार आल्या शिल्लक. तर प्रियंका ही सा वारंवार बघत होती. प्रियंकाने कॉल केला सोनाताईला आणि बोलले की सोनाताई मला असं असं ते केस गळतीवरती मला एक बॉटल द्या वगैरे असं. तर सोनाताई म्हणलं की ॲक्च्युअली दादा एक काम करा की आताच आपल्या बॉटल तिथं बारामतीमध्ये चार जास्त गेलेले तर ते तुम्हाला राहू द्या, घ्या. मी म्हणलं किती प्राईज आहे, पहिले दोनशे साठ होते, पण आपल्याला ते लय रिझल्ट यायला लागलं आणि आम्हाला पण कष्ट वाढलं आणि हाताखाली बाया वगैरे ठेवल्यात, त्यामुळं त्या भाडं फिडं कढईचं वगैरे समजा म्हणून तीस रुपये अजून वाढवलं, दोनशे नव्याण्णव रुपये केलेली अशी प्राईस केलेली त्यांनी. बघितलं दोनशे नव्याण्णव त्यांनी स्टिकरवरती. मग जमते काय नाही, पाठवतो म्हणलं तुम्हाला पैसे. नको दादा म्हणले तुम्ही पैसे पाठवू नका, तुमचे खूप उपकार आहेत मग आमच्यावरती, कारण पडत्या काळामध्ये तुम्ही पण काय साथ दिलेली आहे आम्हाला.
नाही तरी निम्म्या बाटलीचं द्या की पाठवा त्यांना कशाला उगाच त्यांचं.
तरी आम्ही काय करणार आहे, त्यांना दोन बॉटलीचं पैसे पाठवून त्यांचा खर्च तरी निघला पाहिजे, भले त्यांचं नफा असू दे आपल्यासाठी, पण नको बोलल्या ते. तर ही बॉटल आणल्या त्या, तर दोन्हीचे पैसे मी पाठवणार आहे त्यांना सहाशे रुपये, बाकीचं दोन तसेच वापरतो. जर दिले त्यांनी तर ठीक आहे. तर ह्या बॉटलमध्ये ते बोलले की प्रियंका ताईला एक महिना वापरायला लावा, एक बॉटल संपल्यानंतर दुसरी बॉटल वापरायला लावा, दोन बॉटलमध्ये एकदम पूर्ण कवर होऊन जाईल, कधीच तूप खाली रूप येत नाही. म्हणून कमी कमी तीन बॉटल तर तरी प्रियंका वापरणार. एक पूजेला बॉटल देणार आहे, एक मॅडम आहेत हे तर तुम्हाला माहिती आहे एवढे, त्यांना एक देणार, दोन प्रियंका वापरणार. तर बघूया ह्यांचं रिझल्ट. तर तुम्हाला पण असं कोणाची केस गळते आणि कोणाचं काय प्रॉब्लेम असला, कोंडा वगैरे आणि केस आणि परेशान असेल, टक्कल पडत असेल, रडकुंडे आला असेल प्रियंकासारखं, तर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, सोना चहा, त्यांचं ऑइल पुण्याला राहतात, तर त्यांना ते त्यांचे संपर्क साधा व्हॉट्सअपला आणि त्यांना ऑइल मागवा आणि त्यांच्या फोनपे करा, तुमच्या घरी तेल येऊन जाईल आणि रिझल्ट खरंच चांगला आहे म्हणून प्रियंकाने मागवलं. बघू आता प्रियंकाचं गलत असे बॉटल आहे, त्यांच्या स्वतःच्या बॉटल आहे, स्वतःचं ब्रँड आहे, स्वतःची किंमत आहे, स्वतःचं नाव आहे, स्वतःचा व्यवसाय घरी चालू केलेला आहे. आणि एवढं भारी छान तेल आहे. एक दर्गा हातावर बघू आपण कसलं तेल आहे बघू. धर हात कर पुढं.
ह्याच्या आधी तुम्ही किती म्हणायचं आणू का, पण मी कधीच ह्यांना आणून दिलं नाही.
हो का,
मला वाटतं ते लावल्यावर अजून केस गळते ना, पण आता लय म्हणजे निम्म्याच्या निम्मे पण नाहीत राहिले, म्हणून आता धडा केला लावा म्हणून.
हो हे तेल, हे असं तेल आहे, बघू आपण हातावरती घेऊन.
पहिल्यांदाच कुठलं तरी तेल वापरायला लागले, फरक पडला तर लय बरं झालं.
वास तर असा होतो आत्ता ताजं काहीतरी बनवल्याने. आणि एवढं ह्याच्यात मेथी कुठं काय काय जास्वंद हे फुलं फुलं हे उकळून पिकळून
मेथी पण आहे ह्यात, वास बघा ना, जास्वंदीचे फुलं हे असतात. घरी पण येतं कराय, पण इथं सगळं सामान नाही ना भेटत आपल्याला घरी करायला.
आपल्याला त्यांनी केलंय. ह्यासाठी सुद्धा खूप कष्ट असतंय. कुठलंही अं, फळाला म्हणजे कष्टाला यश क यशाला कष्ट लागतंय. पहिलं त्यांनी गॅसपासनं घरच्या सुरुवात केली ती आणि नंतर पातेल्यापासनं चहाच्या ती आज एवढी मोठी कढई झाली. म्हणजे बघा शून्यातनं विश्व कसं निर्माण केलं नवरा बायकोने. काही दिवसांनी ही फॅक्टरी टाकते, कंपनी टाकते, ऑल महाराष्ट्र पूर्ण. आणि रिझल्ट चांगला आहे. कोणी कोणा विश्वास ठेवून असं काय कुठं तेल बसतं रस्त्या कडेला भेटतात. रिझल्ट चांगला आहे. बघू आता माझ्या बायकोला रिझल्ट कसा येतो. मी लोकांवर विश्वास ठेवत नाही, मी तेला बाटली विश्वास ठेवतोय.
<laughs>
माझा सोनाताईवर विश्वास नाही, पण बाटली विश्वास आहे असं ग्राहकांसाठी बोलतो मी.
वास लय भारी येतो. बघा केवढीशी झाल्यात केस.
कारण एकदा तेल वापरलं तर तुम्हाला सांगतो, नाही तर मी म्हणणं माझे सोनाताई माझं त्यांचं मिस्टर आमची फॅमिली ती म्हणून घ्या असं म्हणत नाही. बॉटलीवर विश्वास ठेवतो मी आणि बॉटल विश्वास ठेवल्यानंतर ह्याचा रिझल्ट महाराष्ट्रात आलाय. मी पण स्वतः अनुभवतो आणि ह्याच्या जोरावरती तुम्हाला बोलतो घ्या म्हणून. बाकीचं तर तुम्हाला सांगतो माहीतच आहे आमचं स्वभाव वगैरे. सोनाताईंचं पण समजा गरीब आहेत ना, समजा आलेले, आम्ही पण गरीबच आहे. चला कोणाची तेलाची समस्या आहे केसाची ती निघून जाईल. मागवा, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन नंबर घ्या त्यांचा, त्यांना पण करा धर. आणि असंच बॉटल दिल्याबद्दल दोन तर सोनाताईंना thank you. आणि तुमच्या ह्या कार्याला वाघमारे कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा. खूप मोठे व्हा एक दिवस तुम्ही. काय?
सारखं मोबाईलसाठी धडपड.